नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पैठण अवकाली सहा क्विंटल किमान दर चार हजार सहाशे रुपये, कमाल दर सहा हजार तीनशे एक्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली अवकाली दोनशे क्विंटल किमान दर पाच हजार नऊशे रुपये, कमाल दर सहा हजार चारशे सत्तर रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे पंच्याऐंशी रुपये जात आहे गजरतूर. पुढील बाजार समिती मुरुम अवकाली दोनशे एकोणसत्तर क्विंटल किमान दर सहा हजार तीनशे सत्तर रुपये, कमाल दर सहा हजार पाचशे अठ्ठेचाळीस रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे चौतीस रुपये जात आहे गजरतूर. पुढील बाजार समिती सोलापूर अवकाली तीन क्विंटल किमान दर पाच हजार आठशे रुपये, कमाल दर पाच हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर.